श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, सर्वात भयानक, सर्वात मोठा जर शत्रू म्हटलं तर शत्रुपीडा. ही शत्रुपीडा इतकी भयानक असते की ती समजतही नाही की नक्की शत्रू घरातील आहे की शत्रू बाहेरचा आहे. एक वेळ आपण म्हणतो की बाहेरचा शत्रू परवडला, कारण तो समजतो, तो पाठीमागून वार करत नाही, तो समोरासमोर वार करतो. परंतु जो घरातील शत्रू आहे हे पटकन समजत नाही. घरातील शत्रू तोंडावरती गोड बोलतो, आपण चार पावलं गेलो किंवा आपण आपल्या कामानिमित्त दुसरीकडे कुठं गेलो तर तो आपली निंदा नालस्ती करायला सुरुवात करतो किंवा कुठेतरी जाऊन आपली जी इमेज आहे ती खराब करण्याचा प्रयत्न करतो. बहुतेक वेळा तर असं होतं की आपली जी प्रगती आहे ती त्यांच्या डोळ्यामध्ये खुपते. आपण कुठेतरी वरती चाललेलो आहे, कुठेतरी प्रगतीपथावरती आहे, कुठेतरी आपली ग्रोथ होतीये ही त्यांना देखवत नाही. ह्या सर्व कारणांमुळे आणि या सर्व जे काही आपली प्रगती होते ती सर्व थांबवण्यासाठी, ती रोखण्यासाठी ही लोक काय करतात तर कुठून तरी काहीतरी जादूटोणा करा, कोणत्या तरी मांत्रिकाकडे तांत्रिकाकडे जा, कुठून तरी काहीतरी आपल्याला इडापिडा करा किंवा काहीतरी नजरदोष लावा, काहीतरी वास्तुदोष करा, काही ना काही हे लोक करतात. आणि हीच लोक आपल्या दरवाजामध्ये मिरच्या, लिंब, कांदे काही ना काही आणून टाकतात. मग त्यामुळे आपण घाबरून जातो. आपल्याला असं वाटतं, अरे बाबा रे, हे कोणी आणून टाकलं, माझं आता काय होणार, माझं काहीच होऊ शकत नाही, मी एवढं रात्रीचा दिवस करतोय, एवढी मेहनत करतोय, पण तरीही माझ्याच बाबतीत असं का होतं? आणि जो शेजारचा आहे, जे मित्रपरिवारातील आहे किंवा जे कोणी कलिक आहे ते तर काही करतही नाही, तरीही त्यांचीच प्रगती का बरं? आणि मी एवढं देवदेव करतोय, मी एवढं कष्ट घेतोय, एवढं प्रयत्न करतोय, पण माझीच प्रगती का नाही? एक नऊ हजारो विचार आपल्या मनामध्ये येऊन जातात, पण घाबरायचं काहीच कारण नाही. प्रत्येक गोष्टीवरती शत्रुपीडा कायमची संपवण्यासाठी आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खूप पॉवरफुल आणि खूप इफेक्टिव्ह तुमच्यासाठी ठरणार आहे. शत्रू कोणताही असो, मग तो सुरुवातीला सांगितलं, बाहेरचा असो, घरातील असो, दारातील असो, मित्रपरिवारातील असो, नातेसंबंधातील असो किंवा कोणीही असो, तो शत्रू कायमचा तुमचा संपेल, कायमचा तुमच्या जीवनातून तो दूर जाईल. त्याचे तुमच्याबद्दल जे काही विचार होते हे विचार त्याचे बदलतील. जो तुमची निंदा नालस्ती करत होता, जो तुम्हाला समाजामध्ये हिनवत होता, तोच व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देईल, तोच व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल, तोच व्यक्ती तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे करेल, तोच व्यक्ती तुमची क्षमा मागेल. इतका प्रभावी हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
आता पहा, हा उपाय कधी करायचा आहे? हा उपाय तुम्ही अमावस्या पौर्णिमेलाही करू शकता. त्याचप्रमाणे तोपर्यंत थांबणं शक्य नसतं. प्रत्येकाला घाई असते की माझं जीवन सुरळीत चालावं, माझ्या जीवनातील प्रॉब्लेम थांबावे. यासाठी तुम्ही हा उपाय कोणत्याही शनिवारी जरी केला तरीही चालेल. कृष्ण पक्षातील करा, शुक्ल पक्षातील करा, कोणत्याही याला केला तरी चालेल. आता बहुतेक कमेंट्स अशा येतील की ताई पितृपक्ष चालू आहे तर ह्या पंधरवड्यामध्ये केला तर चालेल का? हो चालेल. अगदी तुम्हाला मासिक धर्म असो, तुम्हाला सुतक असो, विटाळ असो, तरीही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला कोणताही नियम, कोणताही पाळायची गरज नाही किंवा कोणतीही अट यामध्ये नाही. म्हणून तुम्ही हा उपाय कधीही करू, म्हणजे कधी म्हणायचं तर मासिक धर्म, सुतक, विटाळ असतानाही करू शकता. फक्त याला एकच हे आहे की तुम्हाला हा जो उपाय आहे हा रात्री रात्री अकरा ते बारा या एक तासाच्या दरम्यानच करायचा आहे. रात्रीचे अकरा ते बारा या दरम्यान करायचा आहे. कोणत्याही शनिवारी केला तरीही चालेल. यासाठी साहित्य काय लागणार ते सर्वप्रथम सांगते. तर यासाठी तुम्हाला हवा आहे काळ्या रंगाचा छोटासा कपडा. आता हा उपाय तुम्हाला कंटिन्यू अकरा दिवस करायचा आहे. शनिवारी स्टार्ट केलं तर शनिवार ते शनिवार आठ दिवस, परत रविवार नऊ, सो रविवार नऊ, सोमवार दहा आणि मंगळवार अकरा. अकरा दिवस मंगळवारपर्यंत, म्हणजे पुढचा मंगळवार येईपर्यंत अकरा दिवस कंटिन्यू करायचा आहे सातत्याने. यामध्ये गॅप घ्यायचा नाही. जर गॅप झाला तर पुन्हा नव्याने पुढचा जो शनिवार येईल तेव्हापासून तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर काय, काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा छोटीशी पोटली जरी घेतली तरी चालेल. यासाठी तुम्हाला जो भात लागणार आहे हा भात तुम्हाला सकाळी शिजवून ठेवायचा आहे. आळणी भात जर केला तर अतिशय उत्तम. आता आळणी भात म्हणजे काय, आपण जे भातासाठी तांदूळ वापरतो तर ते तांदूळ घ्यायचे आणि ते शिजवा शिजवताना जेवढा तुम्हाला उपायासाठी लागणार आहे तेवढंच, अगदी वाटीवर छोटीशी वाटीभर जरी घातलात तरी चालेल, छोट्याशा पातेल्यामध्ये घाला. तो शिजवताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. असा भात तुम्हाला सकाळीच करून ठेवायचा. सकाळी केलेला हा भात निश्चितच आपण रात्री शिळा म्हणतो, तर हा शिळा भात तुम्हाला रात्री अकराच्या नंतरनं घ्यायचा आहे. काळा कपडा, शिळा भात, त्यानंतर चिमूटभर हळद जी तुम्ही देवघरामध्ये वापरता ती घ्यायची. तुम्ही जी मसाल्यामध्ये जी तुमचा मसाल्याचा डबा असेल त्यामध्ये वापरता ती घेऊ नका, तर तुमच्या देवघरात जी हळद वापरतात ती घेतली तर उत्तम होईल. त्यानंतर ना काळे तीळ. काळे तीळ म्हणजे काही ठिकाणी खुरासणे म्हणतात, काही ठिकाणी सोरटे म्हणतात, तर काही ठिकाणी काळे तीळ म्हणतात. हे काळे तीळ चिमूटभर तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ना काळी मोहरी, का सॉरी काळी मोहरी नाही, काळी मिरी जी मसाल्याच्या साहित्यात आपण वापरतो, काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. किती घ्यायची तर ह्या सात काळ्या मिऱ्या तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. काळी मिरी शत्रुपीडा दूर करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्यानंतर ना काळे तीळ, काळे तीळ सुद्धा वाईट बाधा, वाईट पीडा, निगेटिव्हिटी, शत्रुपीडा जे काही वाईट प्रकार असतील ते सर्व दूर ठेवण्यासाठी काळे तीळ अतिशय गरजेचे आहेत. त्यानंतरनं हळद का घ्यायची, तर हळदसुद्धा निगेटिव्हिटी, बाधा, इडा बिडा सर्व दूर ठेवते, पॉझिटिव्हिटी खेचते, म्हणून हळद घ्यायची आहे. आणि भात, आळणी भातच का घ्यायचा, तर आळणी भात घेण्याचं कारण असं की ज्या काही निगेटिव्हिटी, ज्या काही बाधा, ज्या काही पीडा असतात ह्या त्या भाताबरोबरच तुमच्या घरातून बाहेर जाणार आहे, तुमच्या जीवनातून त्या संपणार आहेत, म्हणून आळणी भात घ्यायचा आहे. काळं कापड, काळ्या कापडाकडे या सर्व निगेटिव्ह गोष्टी लवकर अट्रॅक्ट होतात, म्हणून काळं कापड घ्यायचं आहे. निश्चित प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगितलं आहे, समजलं असेलच. जे नासके असतील ते वाईट कमेंट्स करतात करतात की ताई उपाय केला पण काही अनुभव आला नाही आणि आम्ही उपाय करतोय पण काहीच नाही. काहींचे खूप छान कमेंट्स येतात की ताई खरंच मला खूप छान अनुभव आला, असं झालं तसं झालं. म्हणजे बोटावर मोजण्या इतकीच ठराविक आहेत त्या I D मला माहिती आहेत, ठराविकच लोक आहेत ते निगेटिव्ह कमेंट्स करतात, पॉझिटिव्ह खूप करणार आहे, म्हणून मी निगेटिव्हवरती कधीच काही बोलत नाही. पण आज बोलण्याचं कारण असं की कोणताही उपाय करताना संयम असणं गरजेचं आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. जर या दोनही गोष्टी जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही उपाय नाही केला तर अतिशय उत्तम. कारण जर मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल, मनामध्ये संयम असेल तरच तुम्हाला कोणत्याही उपायाची अनुभूती येणार आहे. कारण तूप खाल्लं की रूप लगेच येत नाही, त्यासाठी काही दिवस जाऊ द्यावे लागतात. कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही. संतती प्राप्तीसाठी उपाय करताय, मग संतती प्राप्तीसाठी आज उपाय केला तर लगेच उद्या बाळ तुमच्या हातामध्ये येणार नाही, त्यासाठी नऊ महिने नऊ दिवस थांबावेच लागतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही, त्यासाठी थोडे एफर्ट्स घ्यावे लागतात, त्यासाठी थोडंसं संयम ठेवावा लागतो, त्यासाठी मनाची पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. तर हे फक्त नासक्यांसाठी होतं, जे निगेटिव्ह कमेंट्स करतात त्यांच्यासाठी. पॉझिटिव्हवाले तर आहेतच, तेच कमेंट्स त्यांना देतात, जे निगेटिव्ह बोलतात त्यांना मला बोलायचीही गरज पडत नाही. तर सांगण्याचं तात्पर्य असं, हे सर्व साहित्य घ्यायचं. तुम्ही तुमच्या घरातील जो जो दक्षिण दिशा आहे, जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला तोंड करून एक स्वच्छ आसन घ्या, त्या आसनावरती बसायचं, एक दिवा प्रज्वलित करून घ्या आणि एक पाट घ्या छोटासा, एक छोटंसं ताट घ्या. त्या ताटावरती तुम्हाला हा काळा कपडा ठेवायचा, त्या कपड्यावरती तुम्हाला हा जो आळणी भात तुम्ही जेवढा केवढा केला आहे तेवढा ठेवायचा. त्या आळणी भातावरती तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची. त्यानंतर ज्या सात काळ्या मिरा सांगितल्या, सात काळ्या मिरा ठेवायच्या. त्यानंतर ना काळे तीळ जे सांगितले चिमूटभर ते ठेवायचे आणि याची एक पोटली तयार करायची, म्हणजे त्याला गाठी देऊन घ्यायच्या. कितीही गाठी द्या, तीन द्या, चार द्या, पाच द्या, कितीही दिल्या तरी काही हरकत नाही. पोटली म्हणजे पिशवी घेतली असेल तर त्याला नॉड असते, त्याने जरी बांधून टाकलं तरी चालेल. तर हे साहित्य घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जाताना सोबत बकेटभर पाणी किंवा एखादं जगभर पाणी घेऊन घराच्या बाहेर ठेवायचं, पार्किंगमध्ये अंगणामध्ये ठेवून द्यायचं.
जायचं, जाताना मागे वळून पाहायचं नाही. रात्रीचा उपाय करायचा आहे अकरा ते बाराच्या दरम्यान, म्हणून व्यवस्थित जावा, व्यवस्थित जायचं. गेल्याच्या नंतर जिथे मोकळं पटांगण आहे, जिथे कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही, बाबा रे तू काय करते किंवा तू काय करतोय असं विचारायला येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. कुणाशी बोलायचं नाही, मोबाईल घेऊन जायचा नाही. जरी घेऊन गेला तर एअर मोडवरती टाका, टॉर्च लावून गेला तरीही चालेल, फक्त फोनवरती बोलायचं नाही. कितीही जवळचा व्यक्ती भेटू द्या तरीही बोलायचं नाही. जायचं, दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं किंवा तो शत्रू ज्या दिशेला राहतो, तुम्हाला समजा माहिती असेल की शत्रू माझा ह्या ह्या दिशेला राहतो, तर त्या दिशेला तोंड करून उभं राहायचं. ती पोटली तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आणि त्या शत्रूचं जर नाव माहिती असेल तर एक मंत्र सांगते, हा मंत्र त्या शत्रूचं नाव घेऊन म्हणायचा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. नाव माहिती नसेल तर हा मंत्र म्हणायचा, एकवीस वेळा म्हणायचा. जर नाव माहिती असेल तर ओम ह्रीम श्रीम सर्व, समजा त्याचं नाव अविनाश आहे, सर्व अविनाश शत्रू पीडाय स्वाहा. ओम सर्व विघ्नेश शत्रू पीडाय स्वाहा. ओम स ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू समजा कृतिका पीडाय स्वाहा. अशा पद्धतीने जरी तुम्ही मंत्र म्हटलात तरीही हरकत नाही. तुम्हाला जशा पद्धतीने म्हणणं शक म्हणणं शक्य आहे तशा पद्धतीने म्हणू शकता. फक्त महत्त्वाचं काय आहे, ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रू पीडाय स्वाहा. सर्व शत्रूच्या ठिकाणी जो कोणी तो व्यक्ती आहे ज्याचं नाव तुम्हाला माहिती आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. नाव माहिती नाही तर फक्त मंत्र म्हणा. जरी नाव न घेता मंत्र जरी म्हटलात एकवीस वेळा तरीही चालेल. असं म्हणायचं. असं म्हणून झालं की ते हातावरील जी पोटली आहे ती पोटली हाताला हिसका देऊन लांब अशी दक्षिण दिशेला फेकून द्यायची. दक्षिण दिशेला फेकून दिली की ते हात झटकायचे, एकदम असे असे करून झटकून द्यायचे. असे हात झटकायचे, तेथून डायरेक्ट घरी निघायचं, मागे वळून पाहायचं नाही. डायरेक्ट घरी यायचं. जिथे तुम्ही पाणी ठेवलेलं आहे त्या पाण्याने स्वच्छ हात धुवायचे, पाय धुवायचे, चूळ भरायची आणि नंतर ना डायरेक्ट घरी यायचं. घरी आलं की डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ भरायची, नंतर ना तुम्ही झोपू शकता. अशा पद्धतीने कंटिन्यू रोज तुम्हाला सकाळी भात शिजवून ठेवायचा आणि भात शिजवून ठेवायचा. संध्याकाळी पुन्हा हे सर्व साहित्य घ्यायचं. रोज नवीन काळा रंगाचा कपडा लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. अकरा कपडे छोटे छोटे एका ब्लाऊज पीसचे काळ्या रंगाच्या कापून ठेवले, तो जरी घेतला तरीही चालेल. रोज हे सगळं साहित्य घ्यायचं आणि रोज दक्षिण दिशेला घरामध्ये बसून हे सर्व करायचं. घराच्या बाहेर जायचं, जातानाच पाणी घेऊन जायचं. हे दक्षिण दिशेला तोंड करून फेकून द्यायचं, शत्रू हा मंत्र म्हणून अभिमंत्र करून फेकून द्यायचं. आणि पुन्हा हातपाय स्वच्छ धुवून बाथरूममध्ये जाऊन पुन्हा स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ वगैरे भरायची, झोपून जायचं. अकरा दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर अकरा दिवस पूर्ण व्हायच्या आधीच तुमचा जो कोणी शत्रू आहे तो शत्रू स्वतः येऊन तुमची माफी मागेल, स्वतः येऊन तुम तो तुम्हाला जो काही त्रास देत होता तो त्रास कबूल करेल. त्याचे जे काही तुमच्या बाबतीत विचार होते ते बदल बदललेले तुम्हाला दिसतील. तो तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान देईल. तो तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमची वाहवा करेल. प्रत्येक ठिकाणी तो तुम्हाला इज्जत देण्याचा प्रयत्न करेल. जरी तुम्ही त्याच्याबरोबर बोलत नसाल तरीही तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तो तळमळेल. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे, निश्चित करा. जर तुम्हाला हा उपाय तुमच्यासाठी करायचा नसेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये असे कोणी ग्रासलेले लोक असतील तर त्यांच्यापर्यंतही तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांनाही माहिती सांगू शकता, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये बदल होतील आणि त्यांच्या जीवनामध्ये बदल झाले की निश्चितच ते तुम्हाला कृपा आशीर्वाद देणारच आहे. त्याचं फळ तुम्हालाही भेटणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.